भाजी मंडई आपली आईची आणि साफ करून झालेली असं आणि जसं की बोललेलं आहे, आता तुमका दाखवते. तर मगाशीच बोललो आपण की फॅन दिलेले आणि आपला गिफ्ट, तर तो आपण अनबॉक्स करूक नाही होतो, तर तोच आता आपणाक अनबॉक्स करूचा असा. असलो फॅन असा.
<laughs> पुढेच नाही येणार.
मी करते, थांब. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी, आज संध्याकाळी भेटते डायरेक्ट आणि मंडपाचं तर काम झालेलं असं आणि आता तोडफोड झाली आहे, त्याचं काम चाललेला. हे बघा.
गवंडी जरा बाहेरसून मागवले.
गवंडी बाहेरसून मागवलेले आहेत, त्यामुळे आता कामावर लक्ष देऊ आम्ही इल्लेले हो. आई संत्री खाता इतके भनभनी उजेड पडा ना. आता सकल बघू वाटता पण सकल नाही हा. कमेंट होते. हे बघा, बऱ्यापैकी माझी आता हाईट खूप हा, विचार केला तर.
आणि वर जर केलेलं असतं ना तर पावसात काय खरा नाही.
होय, तर वारा खूप जोरात येता.
तर एका वर्षी या घरात आमचे सात पत्रे गेलेले.
हे बघा, इकडचं झाला. आणि ह्या पण साफ करून टाकले आणि आता कलर काढूचा 2 दिवसात.
झालं त्या होतीचं.
उद्या घर झाडूचा उद्या.
हो, उद्या पप्पा झाडतो.
कॉन्ट्रॅक्ट.
आणि काय होता, उंची वाढवले ना तर हात पोचणार नाही, मग काम करूक पण वरती निशाणीशिवाय काय करूक नको. ह्या बरा पडला सर हा. आणि आता घोडी उभी केली ना का बांधूक मस्त, लय ताणूक नको. काय बांधूक, कलर काढूचा.
पप्पानीच केलं नाही सगळा साफसफाई घासूचा वगैरे.
2 दिवस झाले चालूच हा.
चालू जा जोर केले यंदा आमच्या शिवायच.
हा, दरवर्षी आम्हीच करू सांगायचा लागा, यंदा सांगायचा लागणार नाही. पप्पांनी लक्ष दिलं ना, कारण का आला काहीतरी झालं. पप्पा माहिती होतं आमच्या हातून जाणारा पण नाही. ते थर कितके आहेत अजून.
कलर दरवर्षी काढतो, फक्त गेल्या वर्षी काढूक नाही होतो ना, काढलेलो गेल्या वर्षी नाही हा?
काढलं. गेल्या वर्षी काढलेलं.
काय भूतला?
काय?
ती ह्या मारले.
काय मारलं?
धोका मारले.
काय भूतला?
ते कोणार?
हे ह्या पण झाला पॅक.
ह्या मारले, आता दिसणार नाही तुझे.
काय होल मारले?
होय, आता पट्टे मारले होते, दिसणार नाही.
गवंडींचा थपियाचा काम नाही हा.
आता.
हाताची थपी आहे.
शगलाची भाजी काढूची आहे.
Omkar घाल उंच हाताने.
शेगलाची भाजी होती ती घराकडे.
पप्पान मावशी
दिल्यानी.
उंच हाताने ह्या काढून टाक.
चार भरपूर पायाखाली काठी मारल्याशिवाय कबूतर जाऊ नको चारी.
चप्पल आहे भित्ताला आता.
हे उंच हाताने काढ, हे बघ, हे काठी घेऊन ये.
आधी चारी मेला मार काठी मार आणि मगच भूतच जा.
पुरे. ह्याच्यावर मशीन मारूची आम्हा.
हे मारायचे.
ग्रास कटर मारूचा म्हणजे याच्यावरती.
पाय देशील. हे सोमत ह्या ह्या का खाली या.
काय घालताय?
पाटल्याला बघ घालतात हे. खाली या नो. ते फक्त मग खालसून तडसून ह्या कर. मी रेटते.
पप्पानी मंडई मनावर घेतले नाही. ओके, आपणाक शिडी घेऊन जाऊचा, पत्र घेऊन गेलेत. अरे शिडी हा माझ्यापेक्षा जड. असं म्हणजे एक पत्र होतो थोडं तडाखलो, त्याच्यात पाणी आतमध्ये गळता.
खंय आता बघ त्या. ह्यासून खंय आता दाखव.
आपणाक फक्त आतल्या साईड ना काठी लावून उचलू गोया. हा थांबा थांबा, उचलू गेलो. ओके, काम डन. गेलो मा. हा, अडे अडे काय दिसणार नाही. नाही. हा, चतुर्थीची मंडळी सगळ्यांचीच कामं चालू झाली असतली. घर वगैरे झाडून पण झाला असताला बऱ्याच जणांचा. रवलेत कितकेशे दिवस फक्त, आता ना दोन रवले ते बघा. ह्यो एक रवलो आणि सेम टू सेम तसंच त्या साईडचो एक रवलेलो. दोन. आपल्या व्हिडिओची सुरुवात वगैरे सगळी पहिला एडिटिंग मी हयसर करी. तो लाकडी माटो होतो करेक्ट हयसर चेअर लावून मस्त या साईडीक असो बसान इकडे उशिरापर्यंत इकडेच बसय मी 1-1.5 वाजेपर्यंत रात्री. आणि त्याच्यानंतर मंडप कोसळलो पावसात, नंतर इकडे नाहीच. आता परत मी बसा शकते मस्त. वारा पण इकडे छान येतं एकदम भारी, कारण झाडा बघू शकता किती असत मस्त मस्त. काल आपण मंडळी आरोस दांडेली तिकडे गेलेलो आणि कर्णबधीर मुलांचा विद्यालय असा तिकडे त्यांना भेट दिलेलो आणि तिकडे आपलं सत्कार पण केलेलं आणि खूप मस्त फाउंडेशन काम करता, म्हणजे आपला नेक्स्ट जनरेशन फाउंडेशन एका एज्युकेटेड मुलांनी चालू केलेला असा आणि खूप चांगला वाटता. तर तरुण मुलगे काहीतरी करतात आणि मी पण त्यांच्यासोबत आता जॉईन झाले आणि थोडा थोडा काय काय होईल तसं करूचा प्रयत्न करतोय आणि बाकी तुम्ही सपोर्ट करतायच. तर तिकडे आपला सत्कार पण झालेलो आणि आपला गिफ्ट पण दिलेलं. आणि पाऊस आता जोरदार परत चालू झालेलो हा.
कधी थांबता काय माहिती. सो आपला सत्कार झालेला आणि गिफ्ट दिलेले आणि तर बऱ्याच जणांना कळला पण असताला. तर आम्ही काय ओपन करून बघू नाही, बाहेरनच बघितलो. तर तुमका दाखवते काय असत. आता वरच्या घराकडे गेले का दाखवते, कारण आता पाऊस थांबलो काय जाते, कारण छत्री नाही हा, भिजाक जाताला. आईन मंडई भाजी साफ करून घेतल्या.
आज अष्टमी.
आज अष्टमी,
अष्टमीची शेगलाची भाजी, उसळ आणि पोळी.
उसळ आणि पोळी
आज बाजारात तर मरणाची भाजी एकू केलेली, सगळी भर शेगलाची भाजी एकू होते.
सगळीचकडे बनवतात ना त्याच्यामुळे.
आज उपवास असता लोकांचा ना अष्टमीचा.
दंडी उद्या
जाताला काय?
जाऊ काय, काम नसला तर जायचा.
आमचं झाड असल्यामुळे इकत आणशी लागाक नाही.
सकाळी होती आमच्याकडे भरपूर, ती बाप्पाने मावशेक दिल्यानी. काही ना आणलेली होती, आमचीच काढलेली होती.
सर्वेशच्या आईन दिलेलं आहे.
हा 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 सकाळी. मग आज का भाकरी आणि भाजी काय नुसतीच भाजी,
काय तर पोळी.
पोळी आणि भाजी
पोळी, उसळ आणि भाजी खातालाय ना.
खाऊ काय तर परंपरा.
सगळीच अशी काढी आहे आणि थोडी पिशवीत भरून ठेव होय, कारण इतकी भाजी कोण करणार नाही. हा ती मी तितक्याच बघते.
काय दिवस उपास काय
नाही म्हणता चिरून देऊ काय.
बाबा, डायरेक्ट गाडी धुवूक लागलो तो बघा. तिथे काढता काही नाच.
आज भिजलो ना थोडं, थोडा केलं त्या. आज आपल्याला सगळ्यांकडेच असतली शेगलाची भाजी, कारण बाजारात तर इतकी होती ना, खूप जणांकडे होती शेगलाची भाजी एकूण, प्रत्येकाकडे असतले. पौष्टिक आहे ना.
फॅन अनबॉक्स करूया. फॅन आम्ही काढून बघूक नाही आधी ना,
रात्रीच वाटलेलं काढूया, म्हणजे वाटलं नको, उशीर झालं सगळं करेपर्यंत. पावसाने बरा केलं ना.
दिवसभर पडता बरा का.
ना आत्ता वाईच गेलो म्हणते.
आता गेलो जाऊ गयो.
तिनसाना बरोबर लागलो का लय कंटाळा, थंडगार सगळं जातं वातावरण.
करून झाला मंडई, थोडंसं ब्रेक घेतलेलो. खालीच ठेव, खालनाच काढ.
खालीच ठेवूया. त्याच्यात काय उलटा.
वेगवेगळा काय
जोडूच आता,
चा
जोडू गं पप्पा काय त्या घराकडे
जोडू काय आपल्या
टेस्टर घेऊन ये.
जोडिया मार्वल बाबू. <laughs>
काढूचच लागतं असं.
म्हणजे काल आपण ब्लॉग मध्ये काय बोलाक नाही होतो, पण काल आपलो तिकडे गेलेलो आपण विद्यालयात, तर तिकडे आपलो सत्कार केलेले सगळं झाल्यानंतर जाकी माका अजिबात मी अपेक्षितच काय असं पकडूकच नाही होते, मनात पण नाही होता माझ्या, अचानक असा घडला. खूप चांगला काम करतात.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण असं बाहेर काही खर्च करण्यापेक्षा ना, कधी कधी कसं होतं, आपण बर्थडे आणि करतो त्याच्यावर विनाकारण खर्च करतो, तर तो खर्च अशा मुलांसोबत समजा म्हणजे त्यांच्यासोबत बर्थडे साजरा केला किंवा तेच
म्हणजे खर्च विनाकारण करतो असं नाही, आपण जो घरातल्या घरात करतो तो तिकडे जाऊन पण करू शकतो.
म्हणजे कधी कधी कसं असतं, विनाकारण असं म्हणण्याचा उद्देश काय असतं आपण, कारण घरात कसं असतं केक आणतात तोंडात फासतात काय असं हे जे गोष्टी होतात ना, हे मी हे बोलण्याचा उद्देश काय, ह्या गोष्टी जे विनाकारण होतात ते ह्या करण्यापेक्षा जर अशा मुलांसोबत जर आपण बर्थडे साजरा केलो तर कसं त्यांका पण आनंद मिळत आणि दुसरी गोष्ट काय आपल्याक तर आनंद मिळतलोच, पण त्याच्यापेक्षा जास्त त्यांका आनंद मिळतलो. आणि
म्हणजे पुढ्यात भेटल्यानंतर वेगळाच वाटता, असा व्हिडिओ बघून किती पण हे जावता नाही, पण पुढ्यात गेल्यानंतर असं वाटतं तुमका की परत जातलेच मी थंयसर.
हा आणि समजा बरेच असे म्हणजे दानशूर व्यक्ती असतात ज्यांची इच्छा असते मनापासून काय तर मदत करूची, तर अशा व्यक्तीने नक्कीच अशा आश्रम म्हणजे एकच हे नाही, अशा बरेच मतिमंद मुलांचे ह्या आश्रम असत, शिक्षण संस्था आहेत किंवा अनाथ आश्रम आहेत आपले असे वयोवृद्ध लोकांसाठी, निराधार लोकांसाठी, तर त्यांका भेट देऊन नक्कीच मदत करूची. म्हणजे आणि त्यांका गरज पण असतं, कारण त्यांका तसे सरकारकडनं इतकी मदत पण येणार नसतं, येत नसतं, तर अशा मदतीची गरज असतं, तर नक्कीच मदत करा. आमचं पण प्रयत्न तोच चालला, काय तर आमच्याकडनं पण काहीतरी झाला तर त्यांच्यासाठी करूचा, तर आमच्या डोक्यात पण तर तेच विचारत, तर तुम्ही पण कोणाक जर शक्य असत तर नक्कीच जाऊन मदत करा. इतक्यात.
आता आपल्याला जोडूचा टास्क कंपनी मार्वल. ओके, आता एका जोडून कंप्लीट करूया.
फॅन वर वर पाठी आहे.
वा, फिर तो फॅन झालो.
काहीतरी चुकीचा केलाय.
वर वर
काय
वर वर
जास्त जास्त वरती ओढू मग तर नीट राहता.
कोणी चुकीचा केला
तसाच राहू
तसाच
झालं.
तर जास्त मीडियम आहे, सगळ्यात कमी आहे.
अरे मस्तच वारा येता, भारी. सो असं होतं आपलो फॅन आणि तो आम्ही जोडून आता मोकळे झालेले असो. आता आपण व्यवस्थित सगळ्या सामान उचलून ठेवू गाव्या.
एका पिशवीत घालून ठेव.
त्याच पिशवीत घालून होतो वर.
ठीक आहे, पिशवी बघ फॅनची.
ते पिशवी आहे त्याच्यात घाल.
नाही तर ह्याच्यात आ.
जेवण पण मंडई रेडी होई दिलेलं असं. फॅन तर झालोच आपलो. आईन फॅन अनबॉक्स केल्यानंतर डायरेक्ट आतमध्ये येईल इकडे. पोळी आहे मस्त, त्याच्यानंतर इकडे उसळ असा,
भेंड्याचं सार, शेगलाची भाजी आहे.
शेगलाची भाजी, सगळं रेडी आहे. आता सामान फक्त बाहेर घेऊन जायचं आपणाक आणि जेवणाचा मस्त आनंद घेऊया.
डाळ नको झाली, भेंड्याचं सार,
भेंड्याचा सांबार पण असा,
भात.
भात नेवचा सामान बाहेर.
सगळ्या ह्या घेऊन जायचं, भाजी, उसळ, सार आणि भात.
चला सगळं घेऊन जाऊया मंडई बाहेर.
भाकरी घेऊन ये.
आपला ताट पण रेडी.
दररोज संध्याकाळी 7:30 वाजता
बाबू काय
येवा जोक,
आपल्या कलर्स मराठीवर.
बाबू काय खाता? भात आहे थोडं.
मस्त जेवूया.
काय बोलाक नाही विचार.
मातृत्व मिळू नये इतकी कमनशिबी आहे का मी?
या.
भात खाता थोडं.
योग्य वेळ आली की आम्ही आमच्या भक्ताची इच्छा पूर्ण करतो. या गुरुवारी रात्री 8 वाजता कलर्स मराठीवर.